नमस्कार. आज gajhalpravinya परिवारामध्ये महिन्याचा पहिला शनिवार, स्वरचित गझलेचा व्हिडिओ सादरीकरणाचा दिवस. व्हिडिओ सादर करण्यापूर्वी आपले gajhalguru pravinpujari sir यांना सस्नेह वंदन. PK sir, नंदिनीताई आणि ज्येष्ठ गझलकर यांना माझा सस्नेह नमस्कार. चला तर मग आज मी माझी एक स्वरचित गझल तुम्हा सर्वांसमोर सादर करते, जी एप्रिल महिन्याच्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाने विजयी ठरली आहे. तीच गझल मी आज येथे सादर करते. सुनंदा या वृत्तातली ही गझल. भांडण झाले टोकाचे जर होतो दुःखी ती रुसल्यावर. भांडण झाले टोकाचे जर होतो दुःखी ती रुसल्यावर. विसरून सारे आनंदाने मी पण हसतो ती हसल्यावर. प्रेमामध्ये जादू असते, प्रेमामध्ये जादू असते, आता थोडे पटले आहे. खात्री होते स्वप्नामध्ये माझ्यासोबत ती असल्यावर. केव्हाचा मी मजनू झालो अन ती झाली लैला माझी. केव्हाचा मी मजनू झालो अन ती झाली लैला माझी. लैला मजनू जोडी जमली प्रीतीमध्ये ती फसल्यावर. दिसली नाही क्षणभर ती जर मी घरभर मग शोधत फिरतो. दिसली नाही क्षणभर ती जर मी घरभर मग शोधत फिरतो. भेटत नाही काही केल्या भेटत नाही काही केल्या ठोका चुकतो ती नसल्यावर. दगदग होते चिडचिड होते कामानेही थोडा दमतो. दगदग होते चिडचिड होते कामानेही थोडा दमतो. थकवा तो बाजूला मग, थकवा होतो बाजूला मग समीप थोडी ती बसल्यावर. थकवा होतो बाजूला मग समीप थोडी ती बसल्यावर. भांडण झाले टोकाचे तर, भांडण झाले टोकाचे जर दुःखी होतो ती रुसल्यावर. विसरून सारे आनंदाने मी पण हसतो ती हसल्यावर. ही गझल तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ पाहून नक्की कळवा. आणि इतर सर्वांचे व्हिडिओ खूप छान झाले आहेत, खूप छान सुंदर सर्वांनीच सादरीकरण केले आहे. धन्यवाद. चला तर मग आता रजा घेते. मला व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. धन्यवाद. सस्नेह नमस्कार. gajhalpravinya परिवार सर्वांना धन्यवाद.